Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातल्या महत्त्वाच्या अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. खरं तर या विषयावरती आता किती व्हिडिओ बनवावे असं वाटायला लागले. तसा हा विषय शिक्षण सेवकाच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे. हे वारंवार त्या ठिकाणी आपण आपलं बोलून झालं आहे. हा विषय त्या ठिकाणी सरकारपुढे सुद्धा मांडला आहे आणि आता याचिकेच्या माध्यमातून सुद्धा तो मांडला गेला आहे. परंतु या निर्णयाची अंमलबजावणी नेमकी किती दिवसांनी होईल, किती महिन्यानं होईल हे सांगणं सध्या कठीण आहे. परंतु हा विषय जेवढा महत्त्वाचा आहे की तात्काळ यावरती काही ना काहीतरी कारवाई ही अधिवेशनामध्ये होणं गरजेचं आहे. त्यामुळं कोर्टामध्ये केस तर चालूच राहील, परंतु यापुढे जाऊन हा विषय आता कुठेतरी शासन दरबारी पाठपुरावा करून निवेदन देऊन त्या ठिकाणी मांडणं हा तेवढाच महत्त्वाचा आता वाटतो आहे. याचं कारण असं आहे की कालच आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या शिक्षण सेवकामधले अभिषेक प्रदीप किरणापुरे जे पदवीधर शिक्षक होते जिल्हा परिषद हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालय देवरी गोंदिया या ठिकाणी, म्हणजे जिल्हा परिषद जी हायस्कूल कनिष्ठ महाविद्यालय असणारी जी त्या ठिकाणचं कॉलेज होतं, त्या कॉलेजवरती हे पदवीधर शिक्षक म्हणून आत्ताच जे कन्व्हर्ट राऊंड झाला होता त्यामध्ये यांचं सिलेक्शन झालं होतं. आणि तसं ते पहिले नागपूरमध्ये लागलेले, त्यानंतर त्यांचं परत कन्व्हर्ट राऊंडमध्ये जिल्हा परिषदला त्या ठिकाणी त्यांची नियुक्ती झाली. आणि अशामध्येच मागच्या एका वर्षातच त्यांचं लग्न झालं. हे किती आनंदाच्या गोष्टी सुरू होत्या बघा की नागपूरमध्ये नवरा बायकोचं दोघांचंही नगर परिषदेमध्ये सिलेक्शन झालं. त्यानंतर परत जिल्हा परिषदला त्या ठिकाणी गोंदियामध्ये ज्यांच्या मूळ गावी दोघंही त्या ठिकाणी सिलेक्शन झालं. असं आनंदात असताना परवाच्या दिवशी सायंकाळी ज्यावेळेस त्यांचे म्हणजे ते सर त्यांच्या मिसेसला आणण्यासाठी शाळेवरती जात असताना जवळपास फक्त 5 किलोमीटर अंतर बाकी असताना मागून येणाऱ्या भरधाव फोर व्हीलरने त्यांना हेल्मेट असतानासुद्धा त्यांना उडवलं आणि त्या ठिकाणी हॉस्पिटलला नेत असताना ॲम्ब्युलन्समध्ये त्यांचा जागीच मृत्यू त्या ठिकाणी झाला. खरं तर हा मृत्यू काही पहिला नाही आहे.
जवळपास याआधीसुद्धा अशा अनेक अपघाती मृत्यू शिक्षण सेवकाचे त्या ठिकाणी झालेत, परंतु या अपघातामध्ये एक रुपयाची सुद्धा मदत ही शासनाकडनं त्या ठिकाणी आपल्याला कुठल्याही मेडिकल क्लेम त्या ठिकाणी मिळत नाही. हेल्थचा विषय असो, डेथ कोणाची झाली असेल त्याचा विषय असू द्या. मी याआधीसुद्धा वारंवार बोललो आहे की अंगणवाडी सेविकांना 5 लाख रुपये त्या ठिकाणी मेडिक्लेम आहे, परंतु शिक्षण सेवकांना जो शिक्षक पूर्ण D.Ed B.Ed TET TET pass होऊन त्या ठिकाणी आला आहे, अशा शिक्षकांना 1 रुपयाचा सुद्धा क्लेम त्या ठिकाणी शासनाकडनं मिळत नाही. खरं तर सेवा देत असताना किंवा सेवेत त्या काळामध्ये ही घटना घडली ती म्हणजे सेवा देत असताना ती घडलेली आहे आणि सेवा देत असो अथवा नसो तरी तो शासनाकडे जॉईन झालेला आहे, शासनाच्या सेवार्थ आहे. असं असताना शासनाकडनं 1 रुपयाचीसुद्धा मदत त्याच्या कुटुंबियांना होत नाही. खरं तर काही शिक्षणसेवक असे एक्सपायर झाले की त्यांची परिस्थिती अतिशय हलाखीची होती, त्यांच्या पाठीमागे कोणी नव्हतं. असं असताना आज हा एक अपघात म्हणजे खरं तर ही घटना सुन्न करणारी आहे की सर्व व्यवस्थित असताना नवरा बायको दोघंही जिल्हा परिषद शाळेवर लागले, लग्न 1 वर्ष आधी झालं, म्हणजे सुखी आणि आनंदित असणारं कुटुंब एका दिवसामध्ये होत्याचं नव्हतं त्या ठिकाणी झालं. आणि यासाठी कोणाला जबाबदार धरायचं हा प्रश्न त्या ठिकाणी पडतो. खरं तर सरकारने ज्यावेळेस आपण ऑर्डर दिल्या जाते त्यावेळेस या गोष्टी ह्या प्रायमरी गोष्टी आहे की कुठलंही, मी याआधीसुद्धा सांगितलं की आपण एखाद्या ठिकाणी जर कुठे प्रवास करत असो तर आपल्याला त्या ट्रेनमध्ये इन्शुरन्स मिळतं, त्याचा 1-2 रुपये 2-3 रुपये इन्शुरन्स कटतं आपलं. असं असतानासुद्धा शासनाने एवढी मोठी घोडचूक त्या ठिकाणी म्हणावं लागेल की अजूनसुद्धा कुठलाही हेल्थ इन्शुरन्स आपल्याला अवेलेबल नाही आहे. आता खूप झालं, आत्तापर्यंत आपण हे सहन केलं आहे की कुठंतरी 1.5 वर्ष राहिलं आहे, अजून 1.5 वर्ष राहील, परंतु एक एक दिवस महत्त्वाचा आहे की कुठल्या दिवशी काय होईल सांगता येत नाही. त्यामुळं आणखीन जे नवीन लागले त्यांचं तर 3 वर्ष बाकी आहेत, परंतु जे पहिले लागले त्यांचंही 1.5 वर्ष बाकी आहे. त्यामुळं हे कुठंतरी हा निर्णय लवकर त्या ठिकाणी व्हायला पाहिजे. आणि लवकरात लवकर शिक्षण सेवकाची ही जी मागणी आहे ही मागणी त्या ठिकाणी पूर्ण व्हायला पाहिजे. आता अधिवेशन आहे, या अधिवेशनामध्ये मला असं वाटतं की हा विषय त्या ठिकाणी आमदारामार्फत तो तिथे उठवला गेला पाहिजे. त्यामुळं इथून पुढं आपली पुढची जे लढाई असेल ती लढाई अधिवेशनामध्ये आमदारांना विनंती करून त्यांना ते पत्र देऊन आपण लवकरात लवकर हा विषय मार्गी लावण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न करूया. त्यानंतर 2 दिवसामध्ये एक कुठली ना कुठली दिशा ठरवून आपल्याला हा विषय हा पुढे त्या ठिकाणी आणावा लागेल, कारण खूप दुःखद घटना आहे. आणि त्या ज्या भगिनीला तिचे जे मिस्टर त्या ठिकाणी गेले, ते 1 वर्षाआधीच लग्न झालेलं आहे, त्यांना हे एवढं मोठं दुःख पचवण्याचं बळ मिळो एवढं देवाकडे मी प्रार्थना करतो. आणि शिक्षण सेवकांना एवढं सांगतो की खरंच ही लढाई काय एका व्यक्तीची नाही, ही लढाई सर्वांची आहे. त्यामुळं या लढाईसाठी सर्वांनी हातभार लावणं गरजेचं आहे, सर्वांनी त्या ठिकाणी पुढे येणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. यासाठी मी सर्वांना आवाहन करतो की आता तरी पुढे या आणि ही लढाईसाठी सर्वांनी या ठिकाणी पुढे येऊन लढा. धन्यवाद.